थोडंसं लिव्हरवर सूज सांगितली आहे. आमचे जे डॉक्टर आहे डॉक्टर दिनेश झिरपे सर, पुण्याचे सह्याद्री हॉस्पिटलांचे, त्यांच्याशी असिस्टंटशी त्यांचं बोलणं करून डॉक्टरांचं झालं आहे. रिपोर्टही बघितले आहे. आता त्यानुसार ट्रीटमेंट सुरू आहे. नाही, खरं तर आम्ही लढायलाच, मी तर कधी शांततेत केलं नाही, पण जेव्हा दादांनीच आम्हाला लढायला शिकवलं, त्यांच्या आंदोलनं बघितले, त्या आंदोलनात ताकद किती आहे ते बघितले, त्याचे परिणाम काय होतात हे आम्हाला कळलं. आधी काय एक तोडफोड केलं, घंटाभर तुम्ही लोक, सॉरी पत्रकार लोक बातम्या चालवतात, त्याचे परिणाम काही दिसत नाही. पण इथं परिणाम दिसणं गरजेचं होतं म्हणून, आणि शेतकऱ्यांसाठी कोणी बोलायला तयार नव्हतं, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न केला.
आगामी काळात दिवाळीच्या नंतर आपण आंदोलन तीव्र करणार आहोत. युवकांनी देखील यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आता शक्ती वाया न घालवता पुन्हा एकदा एकत्र येणं असं मनोजदादांचं म्हणणं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं तर हे जसं की मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं, ते ठरलेलं होतं की मागण्या मान्य करा अन्यथा आंदोलन करू. ह्या भावना आहेत, हे नुकसान झालंय, जिवंत गाई वासरं मरून पडले, खोट्यालाच राहिले ते त्यांना कासरा असल्यामुळं, आणि हे वेदना भयंकर आहे. हा उद्रेक होणार आहे आणि सरकारने, मनोजदादा म्हणतात तसं, याचा उद्रेक होऊ देऊ नये एवढंच नाही तर आता यावेळी नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही.
जय हिंद.
मागपासून तुमचं उपोषण चालू आहे. आता डॉक्टरांनी काय सांगितलं आणि उपचार कसे चालू आहेत?
तुम्ही ऑलरेडी ऑपरेट झालेले आहात, तुमचं लिव्हरचं यापूर्वी ऑपरेशन झाले आणि आता सूज सांगितलेली आहे, यावरती तुम्ही आता काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. याबद्दल काय सांगाल?
नाही, आता काळजी तर घेतोच आहे, ट्रीटमेंट आहे. काल सिल्लोडवरून इकडं रेफर केलं आम्ही, इकडं उपचार चालू आहे.
हम्म, हम्म.
आता आठ दहा दिवस उपचार घेणं गरजेचं आहे, ते उपचार घेतोय आम्ही.
लग्न करतात त्यामध्ये आताच तुम्ही म्हणाला की घंट्याभरात त्याचा परिणाम आम्हाला जाणवतो. आगामी काळात तुमची आंदोलन याच पद्धतीने होतील की आम्ही अपेक्षा करावी की पुन्हा एकदा शांततेच्या मार्गाने?
नाही, आंदोलन आमचं आता हे काय आमची भावना असते, आता आमच्या भावना समजून घ्याव्या, त्याचा उद्रेक होऊ देऊ नका. आंदोलन म्हणजे काय असं ठरवून काही नसतं की आपण असं करणार आहे, तोडफोड करणार आहे. भावनेचा उद्रेक होऊ देऊ नका एवढीच विनंती आहे. आणि त्याच्यामुळं आमची काय मागणी होती की कलेक्टर घटनास्थळी यावं. पहिल्या दिवसापासून आम्ही ही मागणी लावून की बाबा हो, लोकशाही आहे, तहसीलदार असतं, एस डी एम असतं, कलेक्टर असतं. आता नुसतं सी एमला बोलायचं असतं तर आम्ही एखादा भाजपच्या कार्यकर्त्याला बोलवलं असतं, फोन लावला असता, बोलून घेतलं असतं आणि आंदोलन सक्सेस झालं म्हणून सांगितलं असतं.
हम्म.
पण ही लोकशाही मेली आहे, यांनी मारली ही लोकशाही, शेतकऱ्यांना हे त्रास देत आहे, म्हणून आम्ही ती लट लावून धरली होती की कलेक्टर आला पाहिजे. तिथं असिस्टंट कलेक्टर आले तरी आम्ही म्हणलं कलेक्टर आला पाहिजे. यांना या आंदोलनाची किंमत कळली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी आम्ही हे लावून धरलं होतं.
तुम्ही मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होतात की मनोजदादांनी आपल्याला आंदोलनामध्ये ताकद किती असते हे दाखवून दिलेलं आहे आणि त्यानंतर जनतेचा खूप चांगला प्रतिसाद तुमच्या आंदोलनाला मिळाला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील तुमचा उल्लेख करत सरकारचे कान टोचले, यावरती तुमचं काय भाष्य आहे?